हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण उपवास स्पेशल अगदी मऊसूत मोकळी सुटसुटीत आणि टम्म दाणेदार फुगलेली अशी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत. साबुदाण्याची खिचडी बनवायला तर सोपी आहे, परंतु ती बरेच वेळा मऊसूत अशी दाणेदार टम्म फुगलेली होत नाही, कडक होती. त्यासाठी मी खास काही टिप्स सांगितलेले आहेत. रेसिपी संपूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा साधारण 5 तास भिजत ठेवला होता आणि पाहू शकता साबुदाणा छान असा भिजला गेला आहे, हातानेच मॅश होतोय. असाच साबुदाणा आपल्याला छान भिजून घ्यायचा आहे. एक वाटी शेंगदाणे मी भाजून घेतलेत. इथे एक बटाटा असा साल काढून पातळ उभ्या स्लाइसमध्ये कट करून घेतला. तुम्ही बटाटा हव्या त्या आकारात कट करून घेऊ शकता. आणि इथं मी 5-6 हिरव्या मिरच्या भाजून घेतलेले. हिरवी मिरची भाजून घेतली की साबुदाणा खिचडीला छान अशी चव येते. इथे एक मिक्सर जार घेतलाय, त्यामध्ये मी हे भाजलेले शेंगदाणे टाकून घेते. हिरवी मिरची आणि मीठ ह्या शेंगदाण्यातच वाटलं गेलं की साबुदाण्याची खिचडी छान चणचणीत होते. आता ह्या हिरव्या मिरच्या टाकून घेतल्यात, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे आता मिक्सरला जाडसर असं बारीक करायचं आहे, खूप जास्त बारीक नाही करायचं आपल्याला, हे थोडंसं जाडसरच ठेवायचे. पाहू शकता अशा पद्धतीने मी बारीक करून घेतले. आता लगेच गॅसवर कढई मांडायची. कढईत मी अगोदर हिरव्या मिरच्या भाजून घेतल्या होत्या, त्यामुळे तशी दिसते. त्यामध्ये आता 2-3 चमचे तूप टाकून घेते आणि लगेच आपल्याला हा धुवून घेतलेला बटाटा ह्या तुपामध्ये टाकून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करीत आपल्याला हा बटाटा आता छान असा परतून घ्यायचा आहे. बटाटा पटकन परतला जाण्यासाठी आपल्याला थोडंसं त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे बटाट्याला चव पण छान येते आणि बटाटा छान परतला पण जातो. आता साधारण 1 मिनिटभर मी बटाटा छान असा परतून घेतला आहे. नंतर गॅसची फ्लेम लो केली आणि लो गॅसवर आपल्याला झाकण ठेवून परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण साबुदाणा इथं मोकळा करून घेऊ. पाहू शकता अशा पद्धतीने मोकळा सुटसुटीत आपल्याला साबुदाणा करून घ्यायचा आहे, म्हणजे साबुदाणा छान परतला जातो. आणि लगेच आपल्याला आता ह्याच साबुदाण्यामध्ये बारीक करून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट पण थोडासा असं जाडसर ठेवला की खिचडी मऊ सुटसुटीत होते आणि खिचडीला चवसुद्धा छान येते. आता मी अशा पद्धतीने हाताने छान मिक्स करून घेते. पाहू शकता छान असं मिक्स करून घेतले. तोपर्यंत इथं 2 मिनटं झालेत. आता 2 मिनटानंतर मी कढईवरचं झाकण काढून घेते आणि पाहू शकता आता आपले बटाटे छान परतल्यासारखे दिसतेत. आपण एकदा छान मिक्स करून घेऊ. आणि बटाटे परतून घेताना एक काळजी घ्यायची आपल्याला की लो गॅसवरच आपल्याला हे बटाटे छान असे परतून घ्यायचेत. आणि बटाटे छान शिजले गेले की साबुदाण्याची खिचडी खाताना पण चवदार लागते, पाहू शकता. पण अजून थोडीशी कसर आहे बटाटे शिजण्यासाठी. परत मी गॅसची फ्लेम लो करून 1 मिनिटभर झाकण ठेवून हे बटाटे वाफवून घेतलेत. 1 मिनिटानंतर पाहू शकता बटाटे छान असे तळले गेलेत आणि पाहू शकता लगेच असा कट होतोय बटाटा आता अगदी सहज हलक्या हातानेच. आपल्याला बटाटा असा शिजून घ्यायचा आहे. लगेच आता आपल्याला ह्याच्यात साबुदाण्याची खिचडी टाकून घ्यायची. पाहू शकता खिचडी छान भिजले गेलेली आहे आपली आणि मोकळी सुटसुटीत पण आहे. अगदीच खिचडीचा लगदा अजिबात झालेला नाही. आता हे छान आपल्याला मिक्स करून फुल टू मीडियम फ्लेमवर परतून घ्यायची. आणि हो, साबुदाणा भिजवताना एक काळजी घ्यायची की आपल्याला साबुदाण्याच्या वर अर्धा इंच पाणी राहील इतकं पाणी ठेवायचं आहे खिचडी भिजवताना, म्हणजे खिचडी अगदी व्यवस्थित भिजली जाते आणि खिचडी चिकटसुद्धा होत नाही. त्यामुळे आपण जर अगदी जास्त पाणी ठेवलं तर खिचडी चिकट होऊ शकते. पाहू शकता साबुदाण्याची खिचडी अगदी सुटसुटीत दिसते आणि आपल्याला अशाच पद्धतीने छान एक 4-5 मिनटं खिचडी मीडियम टू फुल गॅसवर परतून घ्यायची आणि सारखं असं मिक्स करीत राहायचं, म्हणजे खिचडी करपत नाही. आता साधारण 4-5 मिनिटांनंतर मी गॅसची फ्लेम एकदम लो केली आणि लो गॅसवर एक साधारण 2 मिनटं खिचडी छान वाफवून दिली. वाफवून घेतल्यामुळे खिचडी अगदी आतपर्यंत छान परतली जाते. आता लवकरच आषाढी एकादशी येत आहे आणि आषाढी एकादशी महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरात धरली जाते आणि त्यावेळेस आपण साबुदाण्याची खिचडी बनवतोच. तर अशा पद्धतीने तुम्ही जर साबुदाण्याची खिचडी बनवली तर तुमची साबुदाण्याची खिचडी मस्त टम्म फुगलेली, मोकळी, सुटसुटीत आणि दाणेदारच होणार. अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. आता मी ही गरमागरम खिचडी एका प्लेटमध्ये काढून घेते. पाहू शकता तुम्ही साबुदाण्याचा प्रत्येक दाना दाना किती टम्म फुगला गेलाय आणि किती मोकळी सुटसुटीत साबुदाण्याची खिचडी बनवून तयार आहे, ती पण अगदी 10 मिनिटात. नक्कीच बनवा. रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा.